निवडणुकीच्या मैदानात एक एक मत महत्त्वाचं असताना शरद पवारांनी दिंडोरीतील आपल्या उमेदवारासाठी तब्बल एक लाख मतांची सोय केली आहे. त्यामुळे भाजपच्या उमेदवार bharti pawar यांच्या पुढे नवीन संकट उभं राहिले. पवारांच्या या डावाने भाजपचं सुद्धा टेन्शन वाढल्याचं दिसून येते, कारण यापूर्वी याच एक लाख मतांमुळे दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस मध्ये आघाडीच्या उमेदवाराचा पराभव होऊन भाजपचा उमेदवार निवडून आला होता. तर पवारांनी नेमकं काय केलं आहे आणि ही एक लाख मतं यंदा कशी निर्णायक ठरणार तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. दिंडोरीतून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अर्थात माकपचे उमेदवार असणाऱ्या जीवा पांडू गावित यांनी अखेर लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली आहे. शरद पवार यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर माकपच्या राज्य कमिटीने रविवारी गावित हे माघार घेतील अशी घोषणा केली होती. गावित यांनी मात्र कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं सांगत आपली भूमिका सोमवारी स्पष्ट करू असं सांगितलं होतं. त्यामुळे दिंडोरीत नेमकं काय होणार याकडेच सगळ्यांचं लक्ष लागून होतं. पण आता गावित यांनीही लोकसभेच्या मैदानातून माघार घेत असल्याचं स्पष्ट केले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे इथले उमेदवार असणारे भास्कर भगरे यांचा जीव आता भांड्यात पडलाय. राज्यात महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या माकपने महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी केवळ dindori loksabha मतदारसंघाची जागा मागितली होती. मात्र राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस या तीन पक्षांनी परस्पर जागा वाटप केलं आणि यात दिंडोरीतून शरदचंद्र पवार पक्षाने भास्कर भगरे यांना उमेदवारी घोषित केली. शरद पवार यांच्या या भूमिकेनंतर लोकसभा निवडणुकीत एक जागा मागून देखील न मिळाल्याने नाराज झालेल्या माकपने dindori loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात बंडखोरी केली होती. माकपच्या वतीने माजी आमदार जे पी तथा जीवा पांडू गावित यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्यानुसार गावितांनी अर्जही दाखल केला होता. त्यामुळे महाविकास आघाडीचं टेन्शन वाढलं होतं. यापूर्वी मालेगाव लोकसभा मतदारसंघातून एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तर दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस मध्ये dindori या मतदारसंघातून माकपच्या बंडखोरीमुळेच मोठ्या प्रमाणात मतविभागणी झाली होती आणि त्यामुळेच आघाडीच्या उमेदवाराचा पराभव तर भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला होता. पण यंदा भाजपचा पराभव करायचा आहे याच उद्देशाने शरद पवार यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर माकपने एक पाऊल मागं येण्याचं ठरवलं. बंडखोरी अथवा मैत्रीपूर्ण लढत न करता महाविकास आघाडीलाच पाठिंबा देण्याचा निर्णय माकपतर्फे घेण्यात आलाय. नाशिकच्या उत्तर आणि पश्चिम भागात माकपची ताकदही मोठी आहे. याच भागात जुना मालेगाव आणि आत्ताचा dindori loksabha मतदारसंघ येतो. इथं माकपचे एक लाख मतदार आहेत. जुन्या मालेगाव मतदारसंघातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जीवा पांडू गावित यांनी माकपच्या चिन्हावरून त्रेसष्ट हजार मतं मिळवली होती. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये चिंतामण गावित यांनी एकोणसत्तर हजार मतं मिळवली होती आणि त्यावेळी काँग्रेसचा अवघ्या अकरा हजार मतांनी पराभव झाला होता. तर दोन हजार चार मध्येही जीवा पांडू गावित यांनी एक लाख तेरा हजार एवढी मतं मिळवली होती. तर दोन हजार चार मध्ये जीवा पांडू गावित यांनी एक लाख तेरा हजार एवढी मतं मिळवली होती. तेव्हा भाजपचे उमेदवार हरिश्चंद्र चव्हाण यांचा अवघ्या चार हजार मतांनी विजय झाला होता.
दोन हजार नऊ मध्ये dindori मतदारसंघ तयार झाल्यानंतरही गावित यांनी इथून एक लाख मतं मिळवली होती आणि तेव्हा हरिश्चंद्र चव्हाण हे दुसऱ्यांदा सदोतीस हजार मतांनी विजयी झाले होते. दोन हजार एकोणीस मध्येही जीवा पांडू गावित यांनी इथून एक लाख नऊ हजार एवढी मतं मिळवली होती. पण यंदा भाजपचा पराभव करायचा या उद्देशाने शरद पवार यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर माकपने एक पाऊल मागे येण्याचं ठरवले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे इथले उमेदवार असणारे भास्कर भगरे यांच्यासाठी किमान एक लाख मतांची तजवीज पवारांनी केल्याचं दिसून येते. याचा आता भाजपला कितपत फटका बसतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.